हाय हॅलो नमस्कार, मी नाईकांची सोनाली आणि नवीन अशा छान ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग कसे आहात पटकन सांगा. आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आजच्या दिवसाची सुरुवात किचनपासूनच केली आहे, कारण स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं होतं. म्हटलं की चला एक रेसिपीसुद्धा मी शेअर करते आणि का कशासाठी तर मी नक्कीच तुम्हाला पुढं सांगेन. मी स्टोरीलाही ठेवलेलं होतं, बट खूप जणांचं छान रिस्पॉन्ससुद्धा आला आणि म्हणायला लागले रेसिपीसुद्धा शेअर कर. मी म्हटलं why not, म्हटलं ॲक्च्युली आता रेसिपी बनवते म्हटल्यावरती तेवढं व्हिडिओ तरी मी घेईन आणि शेअर करणारच म्हटलं. आणि खुसखुशीत अशा छान असे गोड आपण काहीतरी बनवायचं आहे म्हटल्यावरती की व्हिडिओ तरी होणारच. सो चला मीही तुमच्याशी शेअर करते. सो मी पहिल्यांदा इथं साखर दळून घेतलेलं आहे आणि थोडं तेही पडलं खाली, त्यामुळे मग विचार केला की सोबत सोबत क्लिनिंगसुद्धा करू, म्हणजे जेणेकरून नंतर परत तसंच पेंडिंगही पडायला नको. आणि परत एकदा पेंडिंग पडलं की परत धूळ वाढतही जातो त्याच्यावरती आणि नंतर लक्षातसुद्धा येत नाही. सो म्हणून म्हटलं की चला पडलं तर परत पटकन क्लिनिंगही करून घेऊ आणि मग नंतर आपण आपल्या कामाला लागूच. सो त्यासाठी मी आज बनवते आहे की गोड shankarpali. लास्टला एका आपण ट्रिपला चाललेलो होतो दिव्याघरला. सो त्यावेळेला मी खारी शंकरपाळीच म्हणजे थोडीशी तिखट shankarpali चटपटीत असं बनवून घेतलेला होता. मग ह्या वेळेला विचार केला की चला आज मी गोड shankarpali बनवते आणि कसं आणि काय बनवते recipe नक्की शेवटपर्यंत बघा. परफेक्ट मेजरमेंट मी सांगणार आहे, त्यामुळे तुमचे shankarpali कधीच तेलामध्ये फुटणार नाही आहेत किंवा म्हणजे एकदम ते विरघळणार नाही आहेत किंवा असं काहीही होणार नाही आहे. सो नक्कीच तुम्ही recipe बघा. ॲक्च्युली recipe बघण्यापेक्षा त्याचं परफेक्ट मेजरमेंट बघा, जेणेकरून तुम्हाला तुमचं shankarpali कधीच बिघडणार नाही आहेत. सो चला मी ॲक्च्युली इथं मैदा थोडंसं चाळून घेतलेला आहे. मैदा खूपच कमी प्रमाणामध्ये घरामध्ये यूज होत असतं, म्हणून म्हटलं की चला आज आपण मैद्याचंच बनवू, कारण ॲक्च्युली गव्हाचंही मी बनवणार होते, बट नंतर ना थोडंसं पीठ जर शिल्लक राहिलं की त्यामध्ये गव्हाचंही आपण पीठ घालू, म्हणून म्हटलं की पहिला मैद्याचं करून घेऊ चला. आणि ॲक्च्युली मी मैद्याचं का बनवते आहे तर ॲक्च्युली आपल्याला एका ट्रिपला जायचं आहे, तिकडं थंडी खूप आहे आणि नंतर ना परत ते की बाबा खुसखुशीतपणा राहावं, थोडंसं खाताना क्रंचीनेसपणा यावं, म्हणून म्हटलं की चला आपण मैद्याचं बनवू. सो त्यासाठी मग मी विचार केला की पहिला मैद्याचं बनवू आणि थोडं जे काही पीठ राहिलेलं आहे पहिल्यांदा मी बघते आपल्याला सफिशियंट होईल काय, नसेल तर मग आपण परत गव्हाचं पीठ आपल्या मैद्यामध्ये घालून तेही आपण करू. सो ह्यासाठी मी इथं चार वाटी मैदा घेतलेला आहे. सो चार वाटी मैद्याचं मेजरमेंट मी घेऊन तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही वाटी कमी जास्त प्रमाणामध्ये असेल तरीही चालतं. नंतर ना त्यामध्ये तुम्ही जरी हाफ घ्यायचं असेल तरी तुम्ही हाफ प्रमाणामध्ये घेतला तरीही चालेल. आता मी इथं साखर घेतलेलं आहे की अर्ध्या वाटीपेक्षाही थोडंसं जास्त, म्हणजे पूर्ण एक वाटी मी ही घेतलेली नाही आहे किंवा कमीसुद्धा नाही आहे, त्यामुळे अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्त घ्या तुम्ही. आणि साखरेचं प्रमाणही तुम्ही जास्तही घेऊ शकता, पण एवढंही जास्त घेऊ नका की आपल्या तेलामध्ये जाऊन ते फुटतील किंवा विरघळतील. त्यामुळे मी अर्धा वाटीपेक्षा थोडंसं जास्त प्रमाणामध्ये मी इथे घेतलेलं आहे. आता मी चार वाटी घेतले म्हणून मी सांगते, जर तुम्ही आठ वाटी घेतला असता तर सव्वा कप पिठी साखर सफिशियंट आहे. साखर घ्यायचं नाही आहे, साखर आपल्याला दळून घ्यायचं आहे, पिठी साखर करून घ्यायचं आहे. दूध मी इथं हाफ कप घेतलेला आहे, म्हणजे हाफ वाटी घेतलेला आहे. आणि आपल्याला तूपसुद्धा घ्यायचं आहे की अर्धी वाटी घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं तूपही आपल्याला जास्त जातं. तर ॲक्च्युली मी इथं दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी, थोडंसं जरी वाढवलं तरी चालेल, पाणीही थोडंसं घातला तरीही चालतं, नो डाऊट. तर मी इथं फक्त प्युअर दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी. आणि नंतर ना ह्यामध्ये थोडंसं दूध वाढवा असं मलाही वाटतं, बट म्हटलं की आपण बघू नंतर आपण वाटलंच तर मला दूध जरा कमीच वाटत होता, बट वाटलं तर आपण थोडंसं नंतरही घालू. नंतर ना इथं अर्धा वाटीपेक्षा थोडंसं तूप एक दोन चमचे एक्स्ट्रा मी घातलेलं आहे. सो तेही तुम्ही तूप एवढं घालून घ्या. आणि नंतर मग आपल्याला ह्यामध्ये पिठी साखर घालायचं आहे आणि पिठी साखर विरघळूसपर्यंत आपल्याला गॅस थोडंसं हलवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पिठी साखर विरघळेल एवढंच फक्त आपल्याला काळजी घ्यायचं आहे. आता मला तरी म्हणायचं आहे की गोड shankarpali सगळे करतात, मला माहिती आहे सगळे करतात, फक्त जे काही बिगिनर्स असतील, जे कोणी मुली असतील वगैरे, त्यांना फक्त परफेक्ट मेजरमेंट लागतं, जेणेकरून त्यांचं म्हणजे पहिलाच प्रयोग त्यांचं की फसायला नको वगैरे. सो त्यासाठी मग मी ही recipe शेअर केली. आणि सेकंड थिंग म्हणजे की आपल्याला जेव्हाही ट्रिपला जायचं असेल ना, तर त्यावेळेला मी काही ना काहीतरी बनवून घेत असते, नेहमी काहीतरी शेअर करत असते. सो तशा पद्धतीने मी ही शेअर केले आणि जेणेकरून आपल्याला ते आपल्या ट्रिपमध्ये सुद्धा आपल्याला एन्जॉय करता येईल खाता. सो अशा पद्धतीने मी ते छान विरघळूनसुद्धा घेतली. विरघळ विरघळून झाल्यानंतर ते आपल्याला एका परातीमध्ये घालायचं आहे. गरम आहे तर गरम आहे तोपर्यंत थोडंसं एक पाच मिनटं त्याला रेस्ट होऊ द्या आणि मग नंतर ना आपल्याला त्यामध्ये जेवढं मावेल इतपतच पीठ घालायचं आहे, म्हणजेच मैदा घालायचा आहे. तर परातीमध्ये मी इथे घालून घेतलेलं आहे. थोडंसं गरम आहे, थोडा वेळ आपण वेट करू आणि मग नंतर आपण त्यामध्ये पिठी साखर घालू. तर पिठी साखर ही आपल्याला ना, सॉरी मैदा आपल्याला त्यामध्ये ना, की मी मगाशी पिठी साखर म्हटलं, सॉरी, तर मैदा आपल्याला त्यामध्ये सुरुवातीला ॲक्च्युली काय करायचं आहे की बघून घालायचं आहे, त्यामुळे थोडं थोडं घाला. जेवढं पीठ मावेल म्हणजे जेवढंच आपल्याला मैदा मावेल ना तेवढंच आपल्याला ते घालायचं आहे, जास्तही घालू नका. सो अशा पद्धतीनं मी थोडं थोडंच अशा पद्धतीनं घातलं, तर ही माझी एक वाटी शिल्लक राहिलेली आहे. त्यामुळे तुम्ही मेजरमेंट नक्की बघा की इथं फक्त तुम्ही जे चार वाटी मैदा आपण घेतलेलो आहे ना, तीन वाटीच्या तीन वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. सो त्याचं प्रमाण बरोबर बसून जातं, त्यामुळे चार वाटी इथं मैदा तुम्ही घेऊ नका, तीन वाटी मैदा घ्या, बरोबर एवढे shankarpali होऊन जातात. थोडंसं दुधाचं प्रमाणही तुम्ही वाढवा, जे मी अर्धा घेतलेलं आहे तर मी अर्धापेक्षा थोडंसं जास्त तुम्ही दूधही इथे घेऊ शकता. सो अशा पद्धतीनं मी मळून तर छान तयार झालेलं आहे. आणि एक गोष्ट इथं फक्त लक्षात ठेवायचं आहे, हे लगेच करायला घ्यायचं आहे, कारण ह्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे आणि तूप ॲक्च्युली काय होतं की ते घट्टसरपणा यायला लागतो, त्यामुळे जेवढा लवकर तुम्ही करायला घ्याल तेवढंच चांगलं. त्यामुळे इकडं पीठ मळूसपर्यंत आपल्याला इकडं तेल गरम करायला ठेवून द्यायचं आहे.
आणि नंतर आपल्याला पटकन इथं लाटूनसुद्धा घ्यायचं आहे. जास्त घट्टसरही मळू नका. घट्टसर मळलं की आपल्याला लाटायला खूप प्रॉब्लेम होतो आणि खूप असं एकदम लूजसुद्धा मळू नका की जेणेकरून की ते फुटणार नाही आहेत. सो त्यामुळे अशा पद्धतीमध्ये मी छान असं मळून घेतलेलं आहे. सो इथे बघू शकता तुम्ही. आणि चला आता पटकन हे लाटून घेऊ. तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजेच आपलं पटकन एक अर्धा तासामध्ये ह्या गोष्टी आपल्या होऊन जातात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. खुसखुशीतपणा येतो. फक्त साखरेचं प्रमाण तुम्ही बघा, तुमच्या घरात गोड किती आवडतात. तर आमच्या घरी गोड कमी प्रमाण असतं, त्यामुळे मी साखर थोडीशी कमी घातलेली आहे. आणि आम्हाला ना की ॲक्च्युली चहाबरोबर shankarpali खायलासुद्धा खूप भारी वाटतं, त्यामुळे ना की चहा गोड परत shankarpali गोड असंही होतं. त्यामुळे मग मी विचार केला की साखरेचं प्रमाणही कमीच असू दे, पण चहा shankarpali पण खरंच कॉम्बिनेशन भारी आहे. चहाबरोबर धपाटे, आपण जे फुग्याचे धपाटे म्हणतो ना, तुम्ही काय म्हणता त्याला, धपाटेच I think. Thalipeeth वेगळं, धपाटे वेगळे, पण तिखट पुरीसुद्धा म्हणतात त्याला. सो तेही चहाबरोबर भयंकर खूप खूप छान लागतं. सो शंकरपाळीसुद्धा खूप छान लागते, चकली चहा पण खूप भारी लागतं. आहा, चला आपल्याला जास्त वेळ नको, आता आपण पहिल्यांदा recipeचं बघू आणि मग नंतर पुढचं बघू. सो थोडंसं थिकनेस जास्त ठेवा आणि मग नंतर तुम्ही अशा पद्धतीनं स्क्वेअरमध्ये तुम्ही कट करू श करू शकता किंवा डायमंड शेपमध्ये ही तुम्ही कट करू शकता. तुम्हाला जसं हवं तसं त्या पद्धतीमध्येही तुम्ही करून घ्या. सो अशा पद्धतीनं मी छोटे छोटेच करून घेतलेलं आहे, कारण श्रीषालाही आवडतं आणि तिला एक देण्यापेक्षा म्हटलं की बाबा छोटे छोटेच केलेलं बरं. आणि तिला सगळ्या गोष्टी ना की स्मॉल स्मॉल खूप आवडतात, कारण ती छोटी आहे ना, तर तिला वाटतं की आई सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या कर, असं तिचं मत असतं, त्यामुळे तीसुद्धा खुश होऊन जाते. सो अशा पद्धतीनं मी नॉर्मल साईजमध्येच आहे, खूप छोटंही नाही आहे आणि खूप मोठंही नाही आहे, त्यामुळे नॉर्मल साईजमध्येच मी असं त्याचे क्यूब्स वगैरे करून घेतलेले आहेत. आणि हे आपल्याला तेल गरम झाल्यानंतर ना हे तळून घ्यायचे आहेत. ॲक्च्युली मला आता इथं काय झालं मी ते सांगते. मी एवढं प्रमाण करून घेतले, नंतर ना परत मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी काय घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मैदा असं दोन्ही मिक्स मी करून घेतलेलं आहे. आणि दूध इथं एक वाटी, कारण गव्हाचं पीठसुद्धा मी जास्त घेतलं, सो दूध एक वाटी घेतलं. परफेक्ट बरोबर मेजरमेंट आहे, फक्त थोडंसं पीठसुद्धा जास्त घेतलं, दूध जास्त घेतलं, साखर घेतलं. सो परत मी एकदा त्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत. सायमल्टेनियसली इकडं माझे बाकीचे shankarpali सगळे तळत होते, त्याच वेळेला मी ह्या गोष्टीही करून घेतलेल्या आहेत. सो त्यामुळे माझे एवढे shankarpali तरी झालेले आहेत. सो सगळ्यांना पुरेल इतपत माझी shankarpali झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. परत नंतर मी परत आणि करायला घेतलेलं आहे. सो अशा पद्धतीनं माझी shankarpali तयार झालेली आहे Tripसाठी. सो तुम्हीही नक्की बनवा, नक्की कुठं जायचं असेल तरीही तुम्ही नक्की बनवा. इथं परत मी करत परत तयार करायला ठेवलेलं आहे, म्हणजेच परत एकदा मी करत आहे.
दरवाजा उघड पिलू. एक मिनिट थांब की. अगं चार वाजल्यात वाटतंय का बघ श्रीषा. चार वाजल्यात आणि आतापासून पाऊस आणि वातावरण बघ कसं झालं बघ ना. आणि प्लस चहा आपलं चार वाजताच. येस. संध्याकाळी चार वाजल्यापासूनच पाऊस पडायला सुरुवात झाली आणि चहा पाऊस म्हणजे परत चहा समीकरण येणारच, त्यामुळे मी चहाही करून घेतले. वातावरण तुम्हाला आता मोबाईलमध्ये एवढं दिसतं ना, त्याच्यापेक्षा पूर्ण असं धुके असं आल्यासारखं झालेलं आहे. पावसाचा वातावरणामुळे खरंच खूप भारी वाटत आहे. पाणीसुद्धा साचलेलं आहे. चला आता व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून आपल्याला आता बॅकपॅक करायचं आहे, त्याची तयारीही करून घ्यायची आहे आपल्याला. ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. त्यामुळे लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली.